रेड चालू
डी पॉईंट डी पॉईंट साखरा.
एक आपले डी पॉईंट साकरा थर्ड रेड में पॉईंट लगो सूरज, कारण की सूरज म्हणजे खूप खतरनाक प्लेअर पक्का. आणि हा
रेड खाली जायत देईन. आबायचं पांडे विटाळा सांगतो.
मध्ये बोनस किंग पांडे आहे, पण साकरा डिफेन्स म्हणजे खूप तगडो डिफेन्स आणि वो साकरा डिफेन्स मध्ये बचवणं म्हणजे असं वाटतं की वाघे माहिती वाघेर गुफा माहिती तर बचणार छो.
ओ वन पॉईंट साखरा आबाले.
साकरा म्हणजे खूप खतरनाक टीम आहे साकरा.
सध्या देख कोण आहे बाजू सूरज भाऊ
सूरज भाऊ, सूरज भाऊ मलाच म्हणजे आपले दादा पडदादा वेर नाही जी सूरज भाऊ
काय करत देखा साखरा
जना ते रमतो सूरज भाऊ कबड्डी खूप खतरनाक असो प्लेअर सूरज भाऊ. आणि उमे ते डिफेन्स भी देखलो, रोहित कॉर्नर राईट कॉर्नर देखलो डिफेन्स डिफेन्स खूप तगडो डिफेन्स, दोही टीम डिफेन्स खूप तगडो छे बघा. एमटी रेड होता काही देखा तर ठीक છે. छकू आहे बघा, देखलं छकू बद्दल काही घेऊ बघा तू.
कालेन माहोल कितो पण
खूप खतरनाक प्लेअर आहे, शांत प्लेअर बिचारो.
डिफेंडरच देऊ.
डिफेंडरचं पण डिफेंडर काम बी करायचं आणि रेडर बी काम करायचं, कारण की छकू रेती सिंग राहते हार बी तिचं
सिंगत बाहेर कारण म्हणजे छकूच काले
मेन म्हणजे छकूच. देखा छकू काही कर सकत आपल्या टीम सारू. आणि मग तो काही को एकच उदाहरण गो साखरा देखा अंपायर डिसीजन कोई मत बोलो, कोई मत बोलो, अंपायर डिसीजन लास्ट decision भाऊ,
ओ आपले भाई ना टुकी. ओ कोई मत बोलो, बाहेर मत बोलो कोई. अंपायर डिसिजन साखरा भाऊ बारो लारो जाओ लारो जाओ.
अंपायर डिसीजन लास्ट डिसीजन, कोई बोलो मत प्लीज. हम તમા सोबत संकट रमाळे वाळशी कोई मत बोलो, हम केरी सोबत गलत रमाळे वाळशी
साखरा भाऊ लारो जाओ तो. चार पॉइंट चार पॉइंट चार पॉइंट. छकू काय कमाल कितो सध्या आपण देखो काय तू
मत काही को छकू खूप खतरनाक रेडर છે.
काय नुसतं सिंगन बाहेर काढू
अंपायर डिसीजन लास्ट डिसीजन, तम गलत तम अंपायर प्रेशर मत नको कृपया करून. हम केनी गलत रमाडे वाळशी भाऊ, हम केनी गलत रमाडे वाळशी.
ना साखरांना विठा. सध्या देव कोण आहे मै
एका सूरज आहे, सूरज आहे, सूरज आप ऑल आउट हे चान्स बहुतेक की सूरज अगर जर फसगो तो विठाळा साकरा वाले सर्व घातक वे सकत, पण सूरज जर फसवणं खूप नामुमकिन छ.
कारण की सूरज लगेच कमबॅक करणार होतो काले.
आणि शेवटी कालेर जे मॅच होती तीन मिनिटे में सकरावाला कमबॅक करणं शिवनीवाल्याने हारायचं. आणि शिवनी बनाम सकरा जे मॅच होती तो खूप भयानक आणि काटे का मुकाबला होत होतो.
सध्या बोनस किंग आहे पांडे पण तीनच कव्हरचा.
पांडे पहिले रेडेम फसगोच देखा दुसऱ्या रेडेम कमबॅक करायचं काही शेवटी खेळच आणि प्रयत्न करू आपण खेळ सुपर टॅकल ऑनच. अगर जर एम I जर फसतोय तो सकरावाल्याने दी पॉईंट मिळू शकत आणि रेडर एक बॅक प्ले शकत. रनिंग हॅटेचर धाव करतो पण देखा अंपायर डिसिजन. जी हा बरोबर, अंपायर डिसिजन मध्ये खूप अंपायर आचेच बिचारे अनुभवी अंपायरचं. आणि विशेषतः म्हणजे एक खेळ केरी सोबत गलत आहे वेळची. थर्ड रेड, अच्छा थर्ड रेड आणि टाइम कतरा बाकी जो आणि शेवटी फक्त पाच हाफ टाइम सर पाच मिनिट खेळ बाकीचं आणि पॉईंट वेगळं विठाळावर पॉईंट भाऊ.
do or die red करो या मरो. शेखर खूप आचो डिफेन्स.
वन पॉइंट साकरा चार आणि विठाळा छो आणि हाफ टाइम सर्व फक्त चार मिनिट एकोणचाळीस सेकंद बाकीचं आणि सेमी फायनल मॅच एम I ते जे जिते वो फायनल मुकाबला रमिया सरळ सरळ मंडळी सोबत. सुपर टॅकल ऑन बहुतेक छनी अंपायर बोनस किंग आणि ते का काय होतं शायद ऑल आउट भी सकत बघा अगर पांडे अगर जर पॉइंट लेगो तो रनिंग हंटर जर दावा करो तो अंपायर डिसीजन लास्ट डिसीजन. देखा काय होतं रनिंग हंटर जर दावा करो बघा अंपायर डिसीजन काय होतं.
Umpire decision last decision.
Red raider से वन पॉइंट विठाळा
साकरा भाऊ आर्ग्युमेंट मत करो. डिसिजन खूप बरोबर जातं अंपायर पंच्याहत्तर शहात्तर मॅचर अनुभव होतो.
भाऊ काही जर चुकी की तो आम्हाला कॅमेराचा भाऊ हम एलईडी स्क्रीन लगा मेला चारी वडी
चारी वडी ड्रोन पर रे.
हम रिप्ले भी देख देख सका
आणि ही मॅच लाईव्ह देखे सर सध्या कुठं चॅनल देख सका ही मॅच आप घर बेसन भी देख सको तो.
सात फोटो तुम देख सको तो घर जान तुम्हें ना. अंपायर डिसीजन देखो काय होतं थोडा आरामशीर रमो. ऑल आउट की जो देख साकरा टीम
थ्री पॉइंट विटाळा. अरे बापरे, पहिले हाफे में ऑल आउट. सध्या काय ते करू मग सध्या साकरा समिती
पहिली बार पहिली. अच्छा टाइम भाऊ टाइम सांभाळ.
टाइम आउट
हा ठीक चालले भाऊ. विटाळा दस आणि साकरा चार आणि पहिले हप्त्या में सर्व तीन साडेतीन मिनिट खेळ बाकीचं आणि यार बाद में भी दस मिनिट खेळ बाकीचं.
मारू लागत चार पॉईंट जना लोन मात्र लोन गुमकी
कमबॅक वे सकत अगर साकरा सूरज भाऊ आणि केशव भाऊ जर रेडिंग में पॉइंट जर लेगे एक गलती छकून पॉइंट मिळगो तो छकू कमबॅक करणार को.
अबे ये पैसे के डेरे पे
लगेच. सध्या साकरा सध्या तू साकरा हलके में लेरूस की
फायरिंग डेबा फॅन हमार.
सेमी फायनल मॅच आणि खूप पब्लिक आता देखे ना मेली.
आज अंपायर गलत देने तो चपले कुछ खाओ साहब.
विशेष म्हणजे आपल्या कामेरो इंडियन आर्मी रो जवान शुभम चव्हाण आज कबड्डी ट्रायल सरू हरियाणा गोतो पण वर काही कारण से प्रो कबड्डी ट्रायल में सिलेक्शन कोणी होतो आणि परत वर युनिट वापस चले गो. वर जर आज सिलेक्शन विचार तो तू आज प्रो कबड्डी में आपल्या सिंगतोर एक छोरा प्रो कबड्डी में काय वाळतो इंडियन आर्मी थ्रू शुभम चव्हाण जे आज ऑनलाईन लाईव्ह मॅच देखरो.
कोणते चॅनल देखरो सध्या मोबाईल व्हिडिओ
मार मोबाईल व्हिडिओ कॉल वन चालूच. वो हरियाणा आपले आपले सिंगते सर्व एक म्हणजे गर्वेर वाच की हरियाणा कबड्डी कबड्डी ट्रायल देऊन गोतो प्रो कबड्डी स्वरूपावर सिलेक्शन कोणी होतो. अच्छा टाइम चालू भाऊ. पॉईंट किती आहे साकरा वाळेर? साकरा चार विटाळा दस आणि साडेतीन मिनिट खेळ बाकी. पहिले हप्ते सर्व साडेतीन मिनिट खेळ बाकीचं.
सध्या बोनस ऑन साहेब विटार राहायचं पांडे आहे साहेब.
बोनस किंग पांडे खूप खतरनाक असं प्लेअर आहे. बोनस किंग के जाऊ देखा आणि तगडा डिफेन्स साकरा भी खूप खतरनाक डिफेन्स आहे. देखा काही वजा कमबॅक करून लागेल साकरा कारण की छो पॉईंट लीड वेगीच.
अंपायर बहुत म्हणू मत बोलो, अंपायर जसं अंपायर खूप अनुभवी अंपायर आणि केशव भाऊजी, केशव भाऊ
सध्या ते कोण आहे? केशव भाऊ आहे काले इंदूर रेड देखे हुई तुम.
केशव भाऊ एकलो साकरानं कमबॅक करा सकत बघा, कारण की मन अपेक्षा केशव भाऊ दी आणि खरोखरच केशव भाऊ त्याचा डिफेन्स थोडा कडक डिफेन्स वाटतो. Umpire decision one point one point Vithala.
One point Vitala.
Raider out Sakar Rohit Vithala Vithala मध्ये परत एकदा बोनस किंग पांडे आहे आणि छोये डिफेन्स एका ये डिफेन्स में अगर पांडे अगर बोनस ले जातोय तो खूप म्हणजे एक अभिमानी रात विठाळा सरू, कारण की पांडे आबे तो बोनस लेगो कोणी. तर भारती कोई मत बोलो, अंपायर जसं जे काय निर्णय द्यायचं आपण केरी सोबत गलत वेळची आता. अच्छा ठीक आहे, bonus one point bonus, कारण की पांड्यान बोनस किंग कसं बघा.
One point bonus. मन मालम र पांडे बोनस ले जाऊ सध्या. बोनस किंग कसं ले जाऊ तू.
साकरा समुदी ही भाऊ देखा काय कसं अकरा नंबर टी शर्ट थोडा प्रयत्न करू लागत आणि साकरा खरोखरच एक गेम वगैरे जर जितला तो वापसी करू लागत, वापसी न केली तो हार व्हे सकत. तो तम अतिथी विनंतीच तर आता उठ जाओ कबड्डी जागेवर जाय, पण ये येंदूरच काही काही जाय वटा सगळे वटा
वन पॉईंट विटाळा.
अरे नाही वटा नाही
खूप जबरदस्त आले डिफेन्स आज. विटाळा डिफेन्स खूप कमाल करी सध्या.
पॉइंट लग पॉइंट लगे रे भाई, पॉइंट लगे नाही. अच्छा ठीक आहे,
सध्या विटाळा डिफेन्स खूप कमाल करी. काय की तू विटाळाबद्दल?
खूप सॉलिड डिफेन्स बघा विठाळा, जो चॅम्पियन टीम के जातो विठाळा. विठाळा तेरा आणि साकरा साकरा चार म्हणजे खूप पॉइंट लीड आणि हा आणि वे सकत अगर सूरज भाऊ जर रेडिंग में काही जर कमाल दकाळतो तो वे सकत शंभर टक्का.
साकरान जागे पण तमाळ की तू आज साकरार कमबॅक वेग आहे सध्या.
आणि सूरज भाऊ जतुक तुक मग साकरवाडी समिती मग थोडासा हिंमत वे सकत.
तू जेर वाद काढू रोज रेडे पाहिजे सध्या.
मग मला सूरज भाऊ कराय बी गेम पलटा सकत. रात्री तुझो रात्री तीन मिनिटे सूरज भाऊ गेम पलटायच आणि सूरज भाऊ अँकल होल्ड घेतो होतो आणि रोहित अँकल होल्ड घेतो होतो आणि
नाही बी कमबॅक वे सकत. खूप आजो डिफेन्स
हॅलो.
काफी असो खुकार असो रेडर फसगोच. अंपायर डिसिजन टेक्निकल पॉइंट म्हणजे एक पॉइंट येन मिळवचं साकरावाला
साकरावळे. रोहित डबल रेड वे.
रोहित डबल रेड वे, कारण की टेक्निकल पॉईंट मिळवतो पण रेड कॅन्सल वे सकेनी, रेड उंदूरच रे. नियमानुसार आता सामना वे, प्रो कबड्डी नियमानुसार आता सब सामना वे, कारण की अनुभवी अंपायर सामना राजकुमार डोके आणि सूरज जाधव. चार डिफेन्स रोहित काही कर सकते देखा. आणि हाफ टाइम सर ही लास्ट रेड, हाफ टाइम सर ही लास्ट रेड.
अच्छा, half time half time half time भाऊ, हाफ टाइम. आणि पहिल्या हाफेर बाद में बढ़तो स्कोर पोहोचत साकरार किती की भाऊ? साकरार पाच, विठाळा चौदा, म्हणजे लगभग नऊ पॉईंट लीड साकरा आणि दस मिनिट खेळ बाकी देखा साकरावाळ कमबॅक कर सकत के. अगर साकरावाळ जर ये गेम वापसी लायर भी है तो सूरज भाऊ आणि केशव भाऊ काही काही कमाल करून कमाल करून आई आहे, नाहीतर ये गेम माहिती उधर हार वे सकत. पक्का तार ये ये बात तुम काही घेऊन आहोत.
कालीन बी हानूच लीड होती होती पै तो सेकंड हाफ खूप आचो खेळ होता काल साकरावाळ.
हा, ही बात विशेष
कालीन भयानक कमबॅक किती हो, कारण की काल्यान शिवनाळ्यान खूप आचो हराय हो.
आणि रात्री देखेन म्हणून आपण नाकी उंड्या रात्री अढाई मिनिटे में साकरावाळ असो कमबॅक किती.
सेकंड हाफ जे रतनी साकरावाळ सर खूप लकी रस हमेशाच.
लीड देना कोई बात
मग जत्री मॅच देखू साकरार वो सेकंड हाफ में खूप मोठं कमाल करत.
एक चार
आणि सेकंड हाफे में अढाई मिनिटे में एक सूरज भाऊ गेम पलटा येतो.
एक तो ये भी पॉइंट जाते नहीं, वही पॉइंट एक तो ये पॉइंट जाते
आप देखा सूरज भाऊ काही करते साकरा मध्ये.
एम I ते जे मॅच जिते वो सर्व मंडळासोबत फायनल मॅच रमिया आणि फायनल मंडळ जे प्लेयर्स वो तयार रो, जेन जेन फायनल रमेर जाऊ तयार हो, कोई भी
नहीं, वही पॉइंट जाते एकच लीड भयानक मंडळ कोणचं ये सिंगते वाला कोई भी रम जावच काही जेता मंडळा तो रमेश के तू मैं
लगेच फायनल मॅच लगेच.
ओमे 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 एक नाम ओमे एक नाम
जा सकी तू रमेश के
हा हा आकाश भाऊ,
नांदेड यशवंत
नंतर आपण
आकाश भाऊ,
एक काही तो नाम विजय आणि मोशी काय गया कोणी विजय हर्षल पका पका हो विजय सनी
काळ्या विजय हर्षल हा ठीक हर्षल बघा बघ पिका भाऊ
ठीक है वो हा वो एक दोन तीन चार पाच एक छह गो सातवं सातवं कोण
मू मोठं पिकाच म्हणा घ्या पिका वो दिखाय नानक्याच मग हा
सातवं कोण अरे कृष्णा
हॅलो हॅलो
भयानक रमरे साकरा भयानक रमरे साकरा
सकरावा ना विटाळावा
हॅलो हॅलो. गामेर लोक अपेक्षाच की त्या मंडळावर अगर कोई भी फायनल रमते हो तो आपल्या गामेर इज्जत रखाडो आणि आचो खेळ प्रदर्शन करो जो. हे આપણો गामेर असं मारो प्रतिष्ठित नागरिक हमार मारो काका विजय काका मध्ये माहिती यायचं की तम कोई भी रमो पण आपल्या गामेर नाम रखाडो जो.
अरे ब्या मस्त बाहेर लागला तू इले क्या एवढे दिखा क्या मस्त दिखा रहा. अरे बे भी मस्त दिखा रहा. अरे
सफेदी मॅच बोलतो.
जाने
तो कुके मग भूके रमत असे लोक दर द्यावा
कोण बे
ही टेकडो तो नाही रे ही काही इंजिन करायचो पकडावा लागतो साईड रोक माते हा टीम आहे ती काही रमो हा गोळा अरे ज्योतिनगर टीम काही होती ज्योतिनगर टीम
राहुल्या राहुल्या गोळा हा
हा भाऊ, चालू चालू दुसरो हाफ चालू आहे आणि या हाफे अगर काही जर सकरावळ किदे तो सकरावळेर हार वे सकत आणि ऑल आउट चान्स बहुतेक.
वदनच लेगी चलेगी
सध्या मग कुजू सागरा कमबॅक होतच.
ऊ तो मन बी दकावरो, कारण की शेवटी अढाई मिनिटं में काले रात्री शिवनी वाळेर खूप कमबॅक असो किती सकरावाळ हो. आणि सूरज भाऊन આપણે ग्राउंड लावणं म्हणजे खूप एक महत्वाचं वाटतं सकरावळे सरू. सूरज आणि केशव अगर जर रनिंग में रिदे तो सकरावळेर कमबॅक हे सकत.
नाही देणे
राजेश आणि छुट्टा तर माता हो मंडपे में. एक गट्टू हेडवेस बाबा थोड़ा से आकाश थोडा साइड नहीं. परत कोण देखलं पका कोण आहे रे काय ओळखो पका तू.
Pande as bonus king.
पांडे म्हणजे खूप खतरनाक प्लेअर ची कीर्ती मूर्ती लहान पण कीर्ती महान कसं पांड्यार बोनस किंग जी पण चार में बोनस ऑन रेनी ही आंतरराष्ट्रीय कबड्डी नियम छ. ते का अंपायर डिसिजन कृपया करून तम थोडासा लाल जाओ. Raider out one point Sakra comeback हे सकत केशव भाऊ आहे जो आणि रेडर केशव भाऊ केशव भाऊ सर टाळ्या वेजाय तो केशव भाऊ राहते एकलो गेम शिवने खिलाफ एकलो भारी पडतो शिवने वाले भाई.
लार लार सर को करंट लाग जाए.
केशव भाऊ खूप खतरनाक असो प्लेअर, अनुभवी प्लेअर जी केशव भाऊ.
केशव कमबॅक करा सकत.
देखा अंपायर डिसिजन काय बोनस पॉईंट मध्ये काय होतो केशव भाऊ जर आयो तो कमबॅक व्हे सकत. वन पॉईंट साकरा. परत रोहित आयचा विटाळा समिती बघा दी शब्द बोल आप मॅच थोडासा एक रोमांच आरो छ.
रोहित खूप चपळपणा प्लेअर सर. उमे आदरी चपळपणा आज कधीच होत्या.
राजा गेरा खालीन
हा हो काय
सात चौदा
सात चौदा.
आणि ये गेम वापसी वेरीचे प्रकार साकरा वाले कारण परत अजून केशव भाऊ जारो केशव भाऊ केशव भाऊ केशव भाऊ अच्छा तू एक जागे बसून व्हिडिओ कॉल कर.
केशव भाऊ आहे.
एक हेड बेस थोडा हेड बेस. देखा रनिंग हंटे तर धाव करत पण अंपायर डिसिजन वन पण केशव भाऊ
केशव भाऊ खाली आज जाज रो कोणी करा सकत.
केशव भाऊ कमबॅक करा सकत देखलं जे छकू आहे जे पोझिशन विठाळा साकरावाले प्रभू आज विठाळावाले वेगीच येर पहिले फक्त एक मिनिट खेळ पहिले मग તમે काय करतो हाफ टाइम दुसरा हाफ टाइम हाफ टाइम काही वे सकत आणि शेवटी अढाई मिनिटे बी साकरावाला वापसी करा सकत उंदूर टीमेर.
देख सध्या कोण आहे मध्ये
हा देखो अंपायर डिसिजन वन पॉइंट कृपया करत मग काय करू अतेर तम सबेन वटाणा को भाऊ
गुड का ना गुड.
ही कसं
नाना नाना मग काय करू अतेर वटाणा को फालतू लागी जाय.
शेवटी कबड्डी.
आकाश भाऊ ए थांब थांब
हो
ई रेड ला नियर बाद में टाइम आउट रे ई रेड ला नियर बाद में मैच स्टॉप कर थोडा.
हॅलो हॅलो
केशव भाऊ खूप आचो कमबॅक केलो होतो साकरावाले सर. एका काय होतं चार डिफेन्स ऑन पॉईंट लेजा सकत लेजा सकी
सध्यामधून पहिलेच होतो की साखरा कमबॅक करतच
शेवटी करज मन बी मालम र टाइम आउट थोडा टाइम आउट टाइम आउट या अतेर लोक वटाणा को नाना मोठा केने लागी जाय फालतू हे तू सगळे वटाडो आहे तिथे समिती वटाडो हे लागी जाय बिचारो.
कारण की सेकंड
कबड्डी आपल्या जागेवर जाय.
फेके
हा बडता स्कोर पोच हा साकरा नऊ
डेबा डेबा फेको. ए धासेन जागा तुझो रे.
विटाळा चौदा म्हणजे फक्त
जागे वटा फेक्यामध्ये काही करू. मेरा मोबाईल का
ए अबे भाऊ ए बाबा शील्ड से मारो.
निकालो नाही.
पंधरा मिनिट बेचाळीस सेकंड तू दिकारोच देखलेस. सुनील भी सुनील डोळे पडे भी पंधरा मिनिट, पंधरा ते सोळा मिनिट. पिकाबो
तर दिकारोच कधी काय होतं रे?
पिकाबो
આપણે
पिकाबो देबा देबा एवढी ए डेबा ढेप ए ढेप काळू लक्या काळा कोण बे?
सध्या डिफेन्स देऊ का धाबालेर.
सात मिनिट सात मिनिट दस सेकंद खेळ आणि साकरावाले पॉईंट होतं साकरा नऊ आणि वालेर चौदा. सात मिनिट दस सेकंद खेळ बाकीचा आणि परत रोहित विठाळा समिती आणि मॅच चालू की परत रोहित आयचं आणि डिफेन्स खूप तगडा डिफेन्स साकरावाले. दोन्ही टीम आचीच काफी म्हणजे चॅम्पियन टीमचे साकरा आणि विठाळा. रनिंग हंटर जर धाव करू रोहित पण देखा काय वेच पॉईंट जिया कोणी. परत केशव भाऊ केशव भाऊ कमबॅक केलं होतो आबा साकरावाले. चारे डिफेन्स आणि केशव भाऊ कुकर असो रेडर देखा काय करत आपण टीम सरू. आणि रोहित राईट कॉर्नर रोहित आणि लेफ्ट कॉर्नर शुभमचा देखा. Umpire decision, umpire decision, three point.
Sakra comeback
मग तमेन पहिलेच होतो time out time out time out. मग तमेन पहिलेच होतो साकरावर कमबॅक कर सकत करे.
तू कोणी कोतो मग कोतो सध्या साकरा कमबॅक करत कर मग कोतो.
सबस्टिट्यूट सबस्टिट्यूट. अच्छा अच्छा ठीक.
सध्या स्कोर का सगळ्यांना स्कोर पब्लिक स्कोर विचारीचं सगळ्यांना स्कोर का
ग्यारा चौदा साकरावाले ग्यारा आणि विटाळार चौदा.
ग्यारा केर साकरा कसं कमबॅक करी सध्या कसं काय वाटत तो ना
मग पहिलेच होतो तमेन केशव भाऊ शंभर टक्का खरो ना खरो कमबॅक करावचं म्हणजे करावचं.
केशव भाऊ काले लास्ट इयर हाफे बी अनुज माहोल किती होतो
लास्ट इयर अढाई मिनिटेम शिवनीन हरातानी ये सेमीफायनल मुकाबले में कासरा साकरावाले पदार्पण होतो.
हाय ना
वो तो वेळ आहे भाई किया भाऊ आपण आणि ऑल आउट हेर भी चान्सेस अगर ही रेडर अगर फसवे तो. हा चालू भाऊ चालू. देखा काय होतं साकरावाले समिती रेडर आहे
बोजा आहे.
तरुण असो प्लेयर जी सबस्टिट्यूट जागे पे लिहितेच म्हणजे काही साधा प्लेयर सबस्टिट्यूट जागे पे येऊन रेडिंग सारू लिहितेच म्हणजे शंभर टक्का रेडरचं अगर साकरावाला टीम अगर काही जल्दबाजी जर न केली तो ही पॉईंट लेजा सकत ही छोरा. अच्छा ठीक आहे खाली हात गो परत एकदा केशव आणि सुपर टॅकल ऑनच आणि रोहितचं राईट कॉर्नर लेफ्ट कॉर्नरचं
केशव भाऊ सब येस रेडर वाट देख रहे केशव भाऊ. केशव खूप आजो डिफेंडरचं केशव काय कर सकत विटाळा सारू देखा आपण.
देखा अंपायर डिसिजन.
कोई काही मत बोलो. Umpire decision, umpire decision, umpire decision. हम रिप्ले भी दे सकता हम पास एलईडी स्क्रीन से हमारे चार चार भाई ऑलरेडी
हॅलो साकरा कमबॅक ते सध्या तू साकरा कसं होतो दोन मग मॅच चालू आहे पहिलेच केना गो.
आणि साकरा स्कोर होतो भाऊ पंधरा आणि विटाळा चौदा, फक्त एक पॉईंट लीड.
शेवटी कबड्डी
शेव
शेवटी
हा अच्छा ठीक आहे, सबस्टिट्यूट. हा चल ठीक आहे, काय हरकत भाऊ, काय हरकत. चलो हा चल भाऊ, चालू कर काय मॅच. शुभम चालेल, सूरज भाऊ तयार रो. हा चाल चाल चाल.
सध्या
पाच मिनिट चोवीस सेकंद खेळ बाकीचे, फक्त पाच मिनिट चोवीस सेकंद खेळ बाकी आणि एक पॉईंट लीड साहेब साकरा वाले, कारण की साकरा खूप आजो कमबॅक केले.
सध्या रेडे कोण आहे?
पांडे बोनस किंग पांडे.
बोनस किंग आहे पांडे.
अगर हे साकरावर काही जल्दबाजी जर नक्की देतो शंभर टक्का पांडे
पांड्यान जलवा दाखवला लागत,
खाली हात जा सकत. थोडस एक पांडे समजून नेऊ लागत इथून.
कारण की लीड म्हणजे खूप कमी आहे.
अंपायर डिसिजन काहीच
सध्या अजून कमाल करे केशव भाऊ आहे सध्या साकरा समुती.
केशव भाऊ काफी अनुभव प्लेअर सी केशव, खूप असं शांतेरो प्रतीक छ केशव भाऊ. मन मालम आणि मग केशव भाऊ आचे तरह ओळखू छु. देखा अंपायर डिसिजन बोनस सच अंपायर दिया तम कोई मत बोलो please.
Umpire decision last decision रे.
आपण सब मित्र परिवार सा, हमार कोई आपसीम चीज ना विटावा आपसीम ना सकरावा आपसीम. Bonus point केशव भाऊ.
bonus point Keshav भाऊ खूप कमाल करो सध्या.
केशव भाऊ खूप खतरनाक प्लेअर. परत अजून
सध्या स्कोर काय वेगो?
साकरा सोळा आणि विठळा चौदा पॉईंट म्हणजे ती पॉईंट लीडच.
बापरे.
देखा आणि फक्त आणि फक्त आणि फक्त चार मिनिट एकोणीस सेकंद खेळ बाकीचं आणि सेमी फायनल मॅच. देखा अंपायर डिसिजन कतरा पॉईंट, अंपायर डिसिजन कतरा point.
Bonus plus one point,
Bonus plus one point म्हणजे तीन पॉईंट.
three point हबलेर.
स्कोर बराबर होतो आणि काटोकाटी असं मुकाबला चालू. Time out, time out, time out.
Time out time out time out.
कोण बोल रहे बारे काका इथे ये हर बारे लोग कसे बोल रहे बारे लोग तुम बारे लोग काही बोल रहे बा, बारे लोग कसे बोल रहे तुम
करोड रुपया खर्च करून अंपायर लामेलेचा बाहेर लोक मत बोलो.
बारे लोग मत बोलो प्लीज.
दिल्ली ते अंपायर आमेलेचं तर बाहेर लोक कोणीच मत बोलो. करोड रुपया खर्च करून कशाला लावायचा अंपायर?
मारे तुम्हें हाथ जोड़ो नंबर विनंती है बारे लोग मत बोलो प्लीज. बारे बारे लोग कोई मत बोलो.
बोनस प्लस एक
बोनस प्लस एक म्हणजे स्कोर बराबर,
स्कोर लेवल एक होता. अब सध्या स्कोर केना घेगडा पब्लिक आहे ना.
सोळा बाय सोळा आणि तीन मिनिट अठ्ठावन्न सेकंद खेळ बाकीचा. कृपया करून तुम्ही हात जोडून नंबर विनंती करतो, बारे लोग कोई मत बोलो, कारण की सेमीफायनल मुकाबला एखादी थोडाफार जर काही चुकीर निर्णय होतो तर शेवटी गामेर नाम बदनाम होऊ शकत. तो कृपया करून तुम्ही हात जोडून नम्र विनंती करतो, बारे लोग कोई मत बोलो. अनुभवी अंपायर सोळा सतरा मॅच हो रात्री बिचारे थंडी में काकड़ा काकड़ा अंपायरशिप कर रहे जो तो उन दिन भी तुम सर्वात सपोर्ट करो.
अरे
तू शांतीमला भाल तू लढाई कर मत आता.
सध्या आम्हाला रेड कधी मस्त येते पांडे, काही दिसेल तर बोलली पांडे बद्दल तू.
पांडे बोनस किंग पांडे. चलो केशव भाऊ परत व्हायचं.
केशव भाऊ, केशव भाऊ पुन्हा एक रेड.
केशव भाऊ असो एक, पण केशव यांना सूरज साथ कोणी मोडरो आणि केशव भाऊ कसं मन काय एकलो थक जाव नी जना पूर्ण टीमेर साथ मिळेनी तरी बिचारो शेवटच्या दोघूस केशव भाऊ प्रयत्न करू आपल्या सगळ्या आपल्या टीमे सारू आपल्या गामे सारू. एका काय व्हायचं काय ना शुभम तगडो डिफेन्स खूप आछो डिफेन्स आहे आपण आणि केशव चलेगो म्हणजे म्हणतो असं वाटत की सागरात
वन पॉइंट विठाळा, खूप आजो डिफेन्स आबाल.
वन पॉईंट विटा आणि साडेतीन मिनिटे खेळ बाकीचं आणि स्कोर होतो सतरा बाय सोळा, फक्त एक पॉईंट लीडचं.
ये ला रहे कि ये
सूरज रेड मोठे जाऊ म्हणजे
ये लीडे में आहे आणि गोल
अच्छा ठीक आहे. देखा पांडे काही व्हायचं काय ना तीन मिनिट चौदा सेकंद खेळ बाकी आणि स्कोर बराबर एक पॉईंट लीडचं फक्त सागरावाले.
अबे ये दोरी बे
बोलणे चार डिफेन्स मतलब बोनस ऑन रेनी आणि बोनस बोनस जर ऑन रेनी तो पांडे खूप एका सूरज आहे सूरज
सूरज खूप वेळ नंतर आहे सध्या, आप काहीतरी करेन चावाज आप टीमे सरू.
ये मॅच सूरज ओतरा काही वर खेळ दखाडो कोणी आणि वन खेळ दखाडणं खूप आवश्यक आहे, कारण की आपली टीम फायनल जा सकत अगर ये मॅच जर जीत विधी तो, नाहीतर हार जर विधी तो आताच आपण रेवणा लागे. तीन मिनिट सव्वीस सेकंद खेळ बाकीचं, तीन मिनिट सव्वीस सेकंद खेळ बाकीचं.
विठाळा सांगू द्यायचं पांडे बोनस किंग
परत एकदा
डिफेन्स जरा कम आहे डबल ढिली पडली.
Vitala versus Sakra semifinal match सिंगतेरे
महामुकाबला.
कर्मभूमी पर रमरेज. एका पांडे काय करतो आपण टीमे सरू चार डिफेन्स पांडे काही माहित जाई नाही म्हणून मला कारण की बोनस ऑन जर येतो तो पांडे पूर्ण कव्हर हाला सकत. आणि रेड सूरज रेड मोसे जाव म्हणजे आणि फक्त आणि फक्त एक मिनिट चौवेचाळीस सेकंद खेळ बाकीचं आणि पॉईंट वगैरे साकरा कतरा भाऊ टाइम आउट टाइम आउट भाऊ टाइम आउट आणि पॉईंट कतरा भाऊ आबाल पॉईंट सोळा आणि सतरा फक्त एक पॉईंट लीडचा आणि एक मिनिट सदतीस सेकंद खेळ बाकीचं.
काय मॅच रे कटोकटी
एक मिनिट सदतीस सेकंद खेळ बाकीचं.
कटोकटी
साखर विठार सतरा
चार
एक मिनिट सदतीस सेकंद विठाळा सतरा आणि सोळा साकरा फक्त एक पॉईंट लीडचं.
अरे टाइम आपरे मेलमेले बोजा बोजा चबरचा मन मार रे साळे. टाइम
बढ़िया बढ़िया बढ़िया.
गर्मी फुटकी बोलसी पूर्ण हात मेल मेला.
आणि ये बाद में जे ये दोन्ही माहिती जे मॅच जीती है उस सरळ सरळ मंडळे सोबत फायनल मॅच रमी आहे. आणि मंडळे टीम खूप खतरनाक अशी टीम आहे, कारण की सिंगतेर टीम आणि सिंगतेर होम ग्राउंड को फायनल मुकाबला रमी है, तो प्रेशर मॅच रही है, कारण की काफी अनुभवी प्लेयर्स आता ना ही मॅच देख रहे.
तू रमेची नाही आपण मंडळी में? हा.
चलो सूरज भाऊ, शुभम भाऊ चालू करो, चलो.
अरे तू डिफेंडरची बसी.
हा चलो भाऊ, विठाळा सतरा आणि साकरा सतरा. एक एक मिनिट सदतीस सेकंद खेळ बाकी. हा थर्ड रेड करो या मारो, थर्ड रेड करो या मारो. सतरा विठार साकरा सोळा. थर्ड रेड या मारो. अरे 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 खूप कमी बोगस. वन पॉइंट विठाळा, अठरा पॉइंट विठाळा. थर्ड रेड अभी थर्ड रेड सूरज भाऊ यायचं ते का काय होत काय ना थर्ड रेडचा अभी शायद शुभम भाऊ ले जाऊन लागत पॉईंट, नाही तर काही खरोचीचा.
करो या मरो. ले जाऊ लागत पॉइंट आपण.
बापरे यार.
बाहेर मत बोलो, बाहेर मत बोलो, कोई अंपायर होता डिसीजन. वन पॉइंट विठाळा खूप आजो डिफेन्स देखेल मला आपण विठाळा मध्ये.
आणि लास्ट इयर फक्त दी रेड वे सकत, लास्ट इयर फक्त दी रेड वे सकत बहुतेक. आणि एक्केचाळीस सेकंद खेळ बाकीचं.
दम चले जाय ते आवाज.
आणि मारी सभेची पूर्णपणे ही मॅच विटाळावार हीच सकेच. सुपर टॅकल ऑन, पण शेवटी यार बाबा एक एक रेड वे सकत काका कोणी आपण सेकंड इयर सेकंड मारे रोंग
पाच पॉइंट विठाळा.
पाच पॉईंट आणि पूर्णपणे मॅच साकरावर match.
पांडेकर कमाल करतो
Last raid last raid हे सकत. आणि केशव पूर्ण मॅच हँडओव्हर कर दिले. विटाळा फायनल आणि सेमी फायनल विटाळा वर्सेस सिंगद. जे रातेर मॅच ऊच मॅच तमेन परत सेकंड मध्ये विटाळा वर्सेस सिंगद.
फायनल हेवी उद्या को.
काटोकाट मॅच.
विटाळा भाऊ बारमत जाऊ तम आता थमो. विटाळा भाऊ तम बारमत जाऊ आता थमो. पाणी गिनी बिलो आता देसो होतच देसो माई मत बारमत जाऊ कधी. आणि फायनल मॅच ही फायनल मॅच रातेर मॅच जे विधीचं ऊच मॅच तमेन आता देखेन मळे अब विटाळा भाऊ.